डाळिंबे आड इथं गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे देण्यात आली आहे.
शिंदे चौक परिसरातील डाळिंबी आड मैदानात दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुभाष पवार आणि श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक पंधरा ते एकोणीस या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या उत्सवा उत्सवासाठी जे नियोजन केलेलं आहे त्याचं पूर्ण मध्यवर्तीचे आमचे कार्याध्यक्षांनी माहिती दिलेली आहे. आणि पाळणा कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ घराण्याचे वंशज संगीतराजे शिवाजीराव जाधवर हे उपस्थित राहणार आहेत. आणि तसे त्यांच्या परमा त्यांच्या संगट तानाजी मालुसरेंचे वंशज तेरावे शीतलताई मालुसरे आणि त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे हे उपस्थित राहणार आहेत. एकोणीस तारखेला महामंडळाच्या आदेशाप्रमाणे आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे.
एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवावी जयंती संपूर्ण जगभरामध्ये थाटामाटात साजरी होणार आहे. विशेष म्हणजे सोलापूर शहरातील जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये चर्चेला जातो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे अठरा फेब्रुवारी रोजी होणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्याचा कार्यक्रम. शिवजन्मोत्सवाचा पाळणा सोहळ्याला यावर्षी शासनानं रात्री दहा ते बारा या वेळेपर्यंत स्पीकर परवाना दिलेला आहे. कारण त्या पाळण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पाळणा सोहळा आपण करतो त्यासोबतच शहीदांच्या कुटुंबियाचा सन्मान देखील त्या ठिकाणी पार पाडला जातो आणि शहीदांच्या कुटुंबियाच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाते. एका अर्थानं राष्ट्रीय एकात्मता किंवा राष्ट्रीय भावना एकीस वाढवणारा हा कार्यक्रम आहे. लाखो महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होतो.
या पत्रकार परिषदेस ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, विनोद भोसले, बाहू रोडगे, राजन जाधव, सुशील बंदपट्टे, मतीन बागवान, शिवराम भोसले, शिवाजी वाघमोडे आदींची उपस्थिती होती.